नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड नगरपालिकेत शिवसेनेच्या हेमलता मिलिंद इनामके नगरसेवकपदी बिनविरोध. भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का. भारतीय जनता पक्षाचा एबी फॉर्म वेळेत दाखल करण्यात न आल्यामुळे भाजपचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला आहे. सासवड शहरात त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. भारतीय जनता पक्षाने आपले सर्वच उमेदवारी अर्ज उमेदवारी उमेदवारांचे एबी फॉर्म शेवटच्या क्षणी घाईघाईने दाखल केले. या गडबडीत प्रभाग क्रमांक अकरामधील महिलेचा एबी फॉर्म दाखल करण्यास तीन वाजून गेल्याचा आरोप विरोधकांनी केल्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला. धन्यवाद.